मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे चित्रकार आणि बलमान ते सगळं प्लॅन ठरवतात आणि सत्याच्याच काही मित्रांना बोलवतात आणि म्हणतात की अरे तुम्हाला सांगायचे आपल्याला सत्यावर जीवघेणा हल्ला करायचा आहे. तर आता ते मित्र म्हणतात आम्ही असं कधीच नाही करू शकत, तुम्ही तरी सांगा ना बलमा दादा, असं कधी करू शकतोय का आम्ही? तर आता बलमा म्हणतो की अरे हे सगळं नाटक आहे, फक्त आपल्याला हल्ला करायचा आहे. तर आता लगेच ते म्हणतात ठीक आहे करूयात मग आपण हल्ला, आणि त्याच्यामुळं काही जर चांगलं होणार असेल तर एवढं करायला तयार आहोत आम्ही, असं म्हणतात आणि ते पण आता तयार होतात. तर आता इकडं जे मंजू असते ती घरी येते. तर आता इकडं यांना माहितीच नसतं मंजू घरी आलेली आहे. अमृता आणि अमृताची आई स्वयंपाक बनवत असतात. तर आता अमृता म्हणते काय गं आई, तुला माहिती का आपली दीदी जर घरी असली ना ती आपल्याला सगळा स्वयंपाक करू लागली असती, माहिती का? पहिले कसं ती स्वयंपाक सगळा करायची ड्युटीहून आल्यावरती, पण आता कसं आता नाही करू शकत ती. आता लगेच असं बोलत असतात. आता लगेच तिथे अमृताचा नवरा येतो आणि तो म्हणतो की काय गं अमरू, काय करताय, दिवाळीच्या स्वयंपाकाला लागलात का? मला वाटलं तुझी बहीण आली आहे त्यामुळे विसरली काय दिवाळी आहे ते. तर आता अमृता म्हणते अहो असं काय बोलताय. तर आता लगेच तो अमृताचा हात वगैरे फिरगायला लागतो. अमृता म्हणते की अहो तुम्ही दारू पिऊन आलाय वाटतं, त्या हाताने स्वयंपाक करू नका. तर आता लगेच तो म्हणतो की माझ्या हाताचं बघणार का, आणि अमृताचा हात फिरगायला लागतो. तेवढ्यात मंजू हे सगळं बघते आणि आता मंजू म्हणते की हे काय चाललंय तुमचंवालं, काय आहे हे सगळं आणि काय आहे हो? आणि ती तिच्या नवऱ्याला विचारते अमृताच्या. तर अमृताचा नवरा म्हणतो की काय नाही अहो बघा ना मेहुणीबाई, मी त्यांना म्हणत होतो स्वयंपाक करायला काही मदत करतो, पण त्या कशाच ऐकतायत, ते डायरेक्ट नाही म्हणतायत, त्यामुळं मग आमचं हे चालू होतं. तर आता लगेच ती म्हणते की हो ना तुम्ही ह्या घरचे जावई आहे त्यामुळं नको, तुम्ही नका करू स्वयंपाक, आम्ही करतो स्वयंपाक, जा तुम्ही तिकडे, असं म्हणते. आणि आता मंजून त्या स्वयंपाक करायला लागतात. तर आता इकडं जो सत्य आहे तो तिथे उभा असतो. तर आता ज्या मम्मी साहेबां ते आहेत, आता मम्मी सपना आणि जयदीप हे दोघंजणं तिथे बाहेर उभं असतात, ते चाललेले असतात. सपने म्हणते की आता मला 10,000ची साडी घ्यायची. तर आता जयदीप म्हणतो की अगं काय बोलतोय, तुला एवढे महागाची साडी घ्यायची का, एवढे पैसे नाही बाबा माझ्याकडे. तर आता लगेच सपना म्हणते की ओ असं काय करताय तुम्ही, मला साडी नाही घेणार का तुम्ही? तर आता लगेच जयदीप म्हणतो की घेईल ना पण एवढी. तर आता लगेच मम्मी साहेब येतात, म्हणतात काय चाललंय तुमचंवालं. तर आता लगेच सपना म्हणते बघा ना मला साडी घ्यायची आहे. तर तिथे आता चित्रकार ते पण बसलेले असतात. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की काय चाललंय तुमचं हे सगळं. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की चला आता आपण स्वयंपाक बनवून घेऊयात आधी आणि मग जाऊयात तुला जे घ्यायचं आहे ते. आणि त्या स्वयंपाक बनवायला त्यांना सगळ्यांना घेऊन जाते. तर आता चित्रकारांना ते म्हणतात काय हो चित्रकार, ह्या वर्षी पण तुम्ही दिवाळी साजरी नाही करणार काय? तर आता लगेच चित्रकार म्हणतात नाही, ह्या वर्षी पण दिवाळी साजरी नाही करणार आम्ही, कारण मंजू घरात नाही आहे ना, त्यामुळे आम्ही आता दिवाळी साजरी नाही करणार. तर आता ते म्हणतात की सत्या पण ही दिवाळी साजरी नाही करू शकत, कारण मंजू घरात नाही आहे ना, त्यामुळं तो कशाची ही दिवाळी साजरी करतो, असं ते म्हणतात. तर आता इकडं जी कवी आहे ती कवी तिथे बसलेली असते आणि ती ताट घेऊन हातात बसते आणि तिकडे बलमाला म्हणते की काय हो मान्य, अहो बनवा ना चपात्या रपा रपा, मला इथे भूक लागली आहे, चटणी गार होऊन जाईल ना, आणा लवकर चपात्या बनवून, असं म्हणत असते. तर आता लगेच तो म्हणतो की थांब ना, तर त्याला चपात्या करता येत नाही. तो म्हणतो की आता मी कशाचा नकाशा बनवला आहे ना मलाच नाही माहिती, आता देतो हिला नेऊन, जर ती खाल्ला नाही ना तर मला परत बोलायला आता काय करू मी. आणि चपात्या घेऊन येतो आणि तिला देतो एक चपाती. तर आता लगेच ती म्हणते की कुठला नकाशा बनवला, आफ्रिकेचा नकाशा आहे का? आणि लगेच ती म्हणते की काय चाललंय तुमचं आलं अवमान्य, दुसरी चपाती द्या मला. तर आता लगेच तो म्हणतो की हे बघा थोडी काय नाही थोडी जळालेली आहे, तर ती चपाती पूर्ण जळाली असते. ती म्हणते की मला नको ती चपाती, तुम्हीच खा मान्य, तुम्हाला स्वयंपाक बनवता येत नाही का? तर आता लगेच तिला बलमा म्हणतो की जा, तुला जर लई चांगलं खायचं असेल ना तर माया पॅलेसमध्ये जा आणि तिथं कर, कारण की ती मला स्वयंपाक बनायला लावते. तर आता लगेच ती म्हणते जातेच मी बॅग भरून, आणि ती बॅग भरायला जाते निघून. आणि बलमा इकडं म्हणतो की कोणता धोंडा माझ्या गळ्यात पडलाय ना काय माहिती, असं म्हणतो. आणि आता लगेच ती म्हणते काय बोललात का? तर बलमा म्हणतो की नाही नाही काही नाही बोललो बाई, असं म्हणतात. मंजून त्या फराळ करत असतात, तेवढ्यात तिला तिथे फोन येतो आणि फोन आल्यावरती आता लगेच फोन आल्यावरती ती म्हणते की साहेब म्हणतात की तुम्हाला आत्ताच्या आत्ता भेटायला यावं लागेल. आणि मंजू म्हणते मला एवढं अर्जंट. तर आता ती म्हणते की आई मला जावं लागेल अर्जंट. आणि ती वर्दी वगैरे घालते आणि पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशन आल्यावर म्हणते की बोला ना साहेब काय म्हणत होता? तर आता लगेच साहेब म्हणतात की हे बघा तुम्हाला मी काय सांगतोय ऐकून घ्या, आता हे सत्य आहे ना, सत्याचं खूप मोठे झालं आहे, आपल्याला सत्याला तुम्हाला संरक्षण द्यावं लागणार आहे, असं म्हणते. तर आता लगेच संरक्षण द्या तर का तुम्ही, असं म्हणते. आणि आता लगेच मंजू म्हणते की हे सत्याचंच माझ्यासोबत काय येते, सत्यासोबतच मला का राहावं लागतंय, कारण की देव तीनदा तीनदा आम्हाला दोघांना समोरासमोर का आणत असेल बरं, असं म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते की काय करू मी, कसं सांगू आता त्यांना, असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागामध्ये नेमकं काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.